Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दारव्हा शहरातील पाण्यामुळे नगर परिषदेचा विकास चव्हाट्यावर. स्वच्छ शहर सुंदर शहर नावापुरतेच. नगर परिषदेच्या नियोजन शून्य कारभारामुळे दारव्हा शहरातील नागरिकांना सोसावा लागत आहे मानसिक त्रास. दारव्हा शहरातील भाग्योदय कॉलनी, नातुवाडी, तहसील कार्यालय परिसर, छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम, टॉवर एरियातील घरे, स्वामी समर्थनगर एरिया, गोळीबार चौक ते बसस्टँड परिसर ते न्यायालयाकडील यवतमाळ रोडवरील दुकाने या संपूर्ण परिसरात पाणीच पाणी असल्यामुळे नागरिकांना 2 ते 3 तास अत्यंत त्रासांचा सामना करावा लागला. जलमय रस्त्यावरून प्रवास नागरिक करीत असताना बसस्थानकातून बस बाहेर काढताना चालकाला पाण्याचा अंदाज न आल्यामुळे बस नालीत अडकली. त्यामुळे अनेकांना जीव मुठीत धरून बाहेर पडावे लागले. या परिस्थितीला नगर परिषद शासन प्रशासनाचा जबाबदार असून यापूर्वी 2016 व 2021मध्ये सुद्धा बसस्थानक परिसरातील दवाखाने, मेडिकल दुकाने पाण्याखाली गेली होती. या संदर्भात बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने निवेदन व प्रसार माध्यमाद्वारे माहिती दिली होती की गोळीबार चौक येथील पुलाला पाईप टाकून नव्हे तर बॉक्स पद्धतीने बनविण्यात यावा, तर वारंवार नालेसफाई उन्हाळ्यात करायला पाहिजे, परंतु नगर परिषदेच्या वतीने मात्र पावसाळ्यात नाले बांधकाम सुरू आहे. हा हलगर्जीपणा नाही का, असा दारव्हा शहरातील नागरिकांचा सवाल आहे. नगर परिषदेच्या वतीने क्रीडा संकुल, बचत भवन, नाट्यगृह, आठवडी बाजारातील दुकान बांधकाम, इतर बांधकाम करण्यात व्यस्त असल्यामुळे मात्र नालेसफाईकडे दुर्लक्ष केल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. नगर परिषदेच्या नियोजन शून्य कारभाराकडे यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री तथा दिग्रस विधानसभा क्षेत्राचे आमदार लक्ष देतील काय, असा सवाल बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने बिमोद मुधाने, बहुजन मुक्ती पार्टी अध्यक्ष, लोकसभा यवतमाळ वाशिम तथा प्रभारी दारव्हा दिग्रस नेर विधानसभा मतदारसंघ यांनी प्रसिद्धी माध्यमाद्वारे केलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.